नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता जून महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव काय आठ हजार पार होणार, या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव बघा. तर आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सध्या शहात्तर सेंट्सच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते जी तीस ते चाळीस टक्के कापसाच्या भावात मागच्या चाळीस दिवसात घट झाली आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काही मोठे मोठे प्लेयर्स होते निघून गेले, यामुळे कापसाचा भाव घसरला. त्यांच्या मते आपल्याला जून महिन्यात काही प्रमाणात कापसाच्या भावात तेजी दिसेल, पण या तेजीचा फायदा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावाला मिळेल अथवा नाही याबद्दल साशंकता आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते आपल्याकडे पाऊस हा या ठिकाणी जून महिन्यात पडत असतो आणि जून महिन्यात आपल्याकडे पेरणीचा हंगाम असतो आणि खत बियाणाच्या खरेदीसाठी आपल्याला कापसाची विक्री करावी लागते, कारण आपल्याला पैशाची आवश्यकता असते आणि ही पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी देशांतर्गत बाजारामध्ये आता एक ते पंधरा जूनच्या दरम्यान कापसाची विक्री वाढणार. वाढलेल्या कापूस विक्रीचा परिणाम हा कापसाच्या भावावरती होणार आणि या परिणामामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही या ठिकाणी मित्रांनो जून महिन्यात पहिल्या पंधरा दिवसात घसरताना दिसेल. त्यानंतर जर विचार केला तर पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जसजशी कापसाची आवक घटेल तसा तसा कापसाच्या भावाला आधार मिळेल आणि तिथून पुन्हा शंभर रुपयाची तेजी कापसाच्या भावात येऊ शकते. म्हणजे पूर्ण जून महिना चढ आणि उताराचा असणार आहे. या जून महिन्यात कापसाचा बाजारभाव कमीत कमी सात हजार ते जास्तीत जास्त सात हजार सातशेच्या दरम्यान राहणार आहे. यापेक्षा जास्त तेजीची अपेक्षा करणं चुकीचं ठरणार आहे. मग या परिस्थितीमध्ये कापूस हा या ठिकाणी सांगताना थोडं दुःख होतंय, परंतु सत्य हे लपत नाही. यानुसार जून महिन्यात कापसाचा बाजारभाव आठ हजार पार होण्याची शक्यता काही अजिबात दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर सात हजार पाचशेच्या भावावर आपण पन्नास टक्के कापूस विक्री करावा, बाकी उरलेला पन्नास टक्के कापूस हा त्यानंतर येणाऱ्या तेजीमध्ये जर विकला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. पण लक्षात घ्या की भविष्यात कापसाच्या भावात काय प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाची बाजारभाव पातळी याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.